आपण हे नेहमी ऐकतो की माणसाला चिता एकदाच जाळते, पण चिंता मात्र आयुष्यभर जाळते. आणि तरीही माणूस चिंता करणं काही सोडत नाही. आणि वर जर सांगितलं काळजी करू नको, तर उत्तर हे येतं की अहो काळजी करत नाही आम्ही, पण काळजी होते, काळजी करण्यासारखीच परिस्थिती आहे, काय करू. म्हणजे या मंडळींना चिंतेचं व्यवस्थापन कसं करायचं हे येत नसतं. आणि त्याच्याचमुळे जर तुमच्याकडे अशी परिस्थिती असेल किंवा तुमच्या नजरेत काही लोकांकडे अशी परिस्थिती असेल तर मात्र तुम्ही लगेच आमच्याशी संपर्क करा आणि आमच्या चिंता व्यवस्थापन या प्रशिक्षणाचा लाभ घ्या. तुमचं चिंतेबद्दलची असलेली गडबड ही दुरुस्त करा. अर्थात हे प्रशिक्षण काय फार मोठं लांब लचक वगैरे अजिबात नाही आणि बोरिंग तर त्याहून नाही, एवढं लक्षात. मात्र तुम्हाला एक दिवस काही तास आमच्या बरोबर घालवायला लागतील आणि त्याच्यानंतर तुमचं चिंता करणं हे पूर्णपणाने संपेल. कारण आम्ही शिकवतो, काय शिकवतो? काळजी घेतली की करावी लागत. मग योग्य ठिकाणी योग्य परिस्थितीत काळजी कशी घ्यायची हे आम्ही शिकवतो. विचार करा अँड गरज वाटली, तुम्हाला वाटलं की काहीतरी इथे शिकण्यासारखं आहे किंवा आणखीन माहिती करून घ्यावी, तर नक्कीच ताबडतोब खाली दिलेल्या नंबरवर किंवा ज्यांनी तुम्हाला हा व्हिडिओ पाठवला त्या लोकांशी ताबडतोब फोनवर संपर्क करा. धन्यवाद.